नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीमध्ये कांद्याच्या पाताची भजी. तर त्यासाठी बघा, एक वाटी मी चण्याची डाळ 3 तास भिजत घातली होती. चांगली भिजली पाहिजे. ही तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धी चण्याची आणि अर्धी मुगाची डाळ घेतली तरी पण चालू शकते, पण चण्याची डाळ जरूर घ्या, चवीला छान लागते. तर चण्याची डाळ किती आहे माहिती आहे का, भिजत घालताना वाटी गच्च भरून घातली होती, एवढी झालेली आहे. पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. डाळ बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं असं घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं. आणि हे काय करणार आहे माहिती आहे का, मी फिरवून घेणार आहे आबडधोबड, बारीक एकदम पेस्ट करायची नाही आहे. डाळ बघा मी दरदरी करून घेतलेली, ह्याच्यात एकांदे एकांदे अशी अख्खी राहिलेली आहे, काय काय अशी अर्धी पण झालेली आहे. अशा पद्धतीत बारीक एकदम पेस्ट करायची नाही आहे. आता ह्याला काय करू आपण एका वाडग्यामध्ये काढून घेऊया. डाळ बघा मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला धने पावडर, ह्या चमच्याच्या आपण 1 चमचा भरून. तुमच्याकडे जर अशी दरदरी जर केलेली असेल का नाही तर ती जरी टाकली तरी थोडीशी चालू शकते, का अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, छोटा अर्धा चमचा, 1 चमचा मोठ्या आकाराचा तीळ टाकलेला आहे. ओवा घ्यायचा असा थोडासा हातावर चांगला चोळायचा, टाकून घ्यायचा. त्याच्यामध्ये टाकणार एक मुठभर कोथिंबीर. पाणी सगळ्याचं नितळून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आपण वरून जे टाकणार आहे ना ते कमी होत लागतं त्याला. 1 चमचा मिरची पावडर, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली त्याप्रमाणेच मिरची पावडर टाकायची, आवडत असेल तरच टाकायची. चवीप्रमाणे टाकायचं मीठ आणि एकदम थोडंसं बघा मी असं कच्चं जिरं चोळून घेतलेलं आहे हातावर, एक 2-4 चिमूट टाकायचं. आता ह्याच्यात मेन वस्तू म्हणजे आपल्याला कांद्याची पात घ्यायची आहे. बारीक एकदम कापून घेतलेली आहे, धुतली पूर्ण नितळली मग बारीक कापून घेतलेली आहे. टाकून घेते. एक छोट्या आकाराची पिंडी होती, काढून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीत. नितळ म्हणजे धुतली की लगेच कापून घेतलेली आहे मी. त्यात बारीक बारीक त्याचे जे छोटे छोटे होते ना कवळे कांदे ते पण मी घेतलेले आहेत. जर नुसती पात जर असेल ना तुमच्याकडं तर मग आपला खायचा कांदा जो असतो ना घरातला तो ह्याच्यामध्ये एक चिरून टाकला मीडियम आकाराचा तरी चालेल. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं दाबून दाबून, जेणेकरून जी पात आहे ना त्याचा पूर्णपणे असा अर्क उतरला पाहिजे, म्हणजे चवीला खूप छान लागतात. नाहीतर काय करायचं माहिती आहे का, थोडंसं चॉपर असेल ना तर त्याला एकदाच फिरवायचं, मस्त चॉपरला सुद्धा फिरवल्यानंतर एकदम छान असं मऊ होईल ते. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. कांद्याचे पात जे आपले गोल असते ते एकदम बघा अशी चपटी झालेली आहे. दाबून दाबून त्याचा पूर्णपणे अर्क काढायचा, म्हणजे छान लागतो. त्याच्यामध्ये 1 चमचा मी घेतलेला आहे तांदळाचं पीठ, 1 चमचा घेतलेला आहे बेसनचं पीठ. आता हे पण मिक्स करून घेऊया चांगलं. ह्याच्यामध्ये एक अर्ध्या लिंबाचा रस किंवा 1 चमचाभर जरी लिंबाचा रस जरी टाकला तरी खूप चविष्ट होतात बरं का, तसं पण करून बघा. मस्त असं बघा पीठ टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. आता जर तुम्हाला जर ह्याची भजी बनवायची नसेल का नाही तर तुम्ही ह्याची थालपीठसुद्धा बनवू शकता. मस्त असे होतात, थापून करायचे, एकदम चविष्ट होतात. तेल ठेवले बघा मी गरम करायला. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे.
त्याच्यामध्ये आता सोडून घ्यायची. तर आपल्याला जास्त मोठी मोठी करायची नाही आहेत. हे अशा आपण जसं सांडगे कसे सोडतो अशा पद्धतीत सोडायचे. गॅस आहे बघा मीडियम, आणि हे सगळं मी मीडियम गॅसवर करत आहे. तेल तापलं होतं आणि मोठ्या बर्नेलचं असल्यामुळे, छोट्या बर्नेलचं असेल तर फास्ट केला तरी पण चालू शकतं. ते साईडला बघा असं आपण जेव्हा टाकतो ना तर साईडचं असतं ते थोडं थोडं निघतं. सोडून घेते मी आणि नंतर तुम्हाला दाखवते. मस्त असे बघा सोडून घेतलेले आहेत. मोठी जरी केली तरी चालते. तर आपण ह्याच्यामध्ये काय सोड्याचा वगैरे पण वापर केला नाही. जर तुम्हाला टाकायचा असेल तर एक चिमूटभर टाकायचा, थोडं वरनं पाणी टाकायचं. आता लगेच हलवायचं नाही, हलकासा फेस कमी झाला की नाही की हलवायचे, कारण हे जे पहिले टाकले होते ना आपण, तेल चांगलं गरम झाल्यावर ते एकदम लाल झाले आहेत बघा खाली. बघा हलकासा कमी झालेला आहे. हे बघा आता तुम्हाला ही जर अशी भजी नसेल ना खायची, म्हणजे आता ही अशी भजी बनवली ती जर तुम्हाला ही अशी पद्धत नसेल करायची तर ह्याची तुम्ही भाजी बनवू शकता सुक्की, मस्त लागेल. नाही तर आपण मंचुरियन कसं खातो तशा टाईपमध्ये पण तुम्ही करून जरी दिले मुलांना तरी खूप चविष्ट असं लागेल त्यांना. करून बघा एकदा झटपट. आता त्यांना गोल्डन कलरवर फ्राय करायचे आता बघा किती मस्त असे झालेले आहेत ते. आणि अशा कुठल्या पण भजी जेव्हा आपण करतो ना तेव्हा आता कसं कॅमेऱ्यात थोडासा कलर कमी दिसतो, असा गोल्डन कलर करायचा, चांगले भाजायचे. म्हणजे काय होतं माहिती आहे, फ्राय चांगले केले का नाही की एकदम मस्त असे होतात. हे बघा किती छान झालेले आहेत आणि बिलकुल तेलकट नाही. मी ज्या गोष्टी तेलकट होणार आहे ना ते मी स्पष्ट सांगते, बाबा हा हे तेलकट होणार आहे की बनवायचं आणि खायचं. एक तुम्हाला मी तोडून पण दाखवते. हे पहिलं खाली काढून घेते सगळं. हे बघा मस्त, लगेच तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा एकदम कुरकुरीत. मोठे जरी केले ना तरी पण चालतील, पण मी थोडे बारीक बारीकच केलेले आहेत कारण ताटाला लावायसाठी मला पाहिजेत. तर अशा पद्धतीत तुम्ही झटपट करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.